प्रिव्ह्यूमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की श्रीलंकन संघ नुसताच एका अर्थाने पाकिस्तानबरोबर यजमान असल्यासारखा नाही आहे, तर त्यांच्या नावापुढे गतविजेते असं लिहिलेलं आहे आणि ते उगाच लिहिलेलं नाही हे आपल्याला कळून चुकलेलं आहे, कारण पहिल्या सामन्यामध्ये बांगलादेश विरुद्ध त्यांनी एक परिपूर्ण क्रिकेटचा आस्वाद आपल्याला बघणाऱ्यांना दिलेला आहे. पहिली बॉलिंग ही करायला मिळाली श्रीलंकेला, हा सुद्धा एक चमत्कार म्हणायला लागेल. त्याचं कारण हे विकेटचा अंदाज घेता, संध्याकाळी इथे राहणाऱ्या हवेचा अंदाज घेता शकीब उल हसननी पहिली Batting का घेतली हेच मलाच कळलेलं नाही आहे. श्रीलंकन बॉलर्सनी त्याचाच फायदा घेतला. सुरुवातीपासनं त्यांनी बांगलादेशच्या फलंदाजीला एका पाठोपाठ एक धक्के दिले फलंदाज बाद करून. याच्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचे दोन बॉलर्स हे जास्त चमकले. एक होता थिक्षणा, दुसरा होता पथिराना. दोघांच्याही बॉलिंगची शैली ही संपूर्णपणे वेगळी आहे. थिक्षणा हा कॅरम बॉल टाकल्यासारखा असा बॉल टाकतो आणि त्याच्याबरोबर जो पथिराना आहे तो मलिंगाची आठवण करून देणारा असा साईडवेज आर्म त्याचा येतो, परंतु त्याची बोलन बॉलिंग करत असताना टप्प्यावरची हुकमत ही खूप चांगली होती आणि त्याचमुळे बांगलादेशचे सारखे फलंदाज हे बाद होत राहिले. त्याचा फायदा असा झाला, Happy Sri Lankan fans, happy Sri Lankan fans. Sri Lankan fans आज खरोखर आहे बा खुश आहेत. त्याचं कारण हा ब गटातला एक महत्त्वाचा सामना होता. या सामन्याचं महत्त्व असं होतं की हा सामना जो जिंकेल त्याला पुढं सरकण्याचा जास्त फायदा मिळणार आहे, कारण मी अगोदर म्हणलं तसं अफगाणिस्तान अजूनही टेस्ट क्रिकेट आणि एक दिवसीय क्रिकेटमध्ये तेवढा चांगला खेळ करत नाही आहे. धक्का ते पण देऊ शकतात, परंतु श्रीलंकेचं कौतुक अशा करता करायला लागेल की त्यांचे दोन तीन महत्त्वाचे खेळाडू जायबंदी असून सुद्धा ते सामना जिंकताना त्यांना अडचण आली नाही. Hello hello you are happy, you are happy.
Hello hello Sri Lanka.
Sri Lanka happy. श्रीलंकेच्या बॉलर्सनी आज केलेली कामगिरी इतकी चांगली होती की त्यांनी बांगलादेशच्या संपूर्ण संघाला बाद करून एकशे चौसष्ट धावाच फक्त करून दिल्या. तिथंच खरं विजयाचा मार्ग त्यांनी सुकर करून ठेवलेला होता. कागदावर दिसणारी एकशे चौसष्ट धावांची धावसंख्या ही Batting करायला लागल्यानंतर तेवढी सोपी नाही आहे कळलं, कारण जसे बांगलादेशच्या फलंदाजीला सुरुवातीला धक्के लागले तसे श्रीलंकन फलंदाजीला सुद्धा लागले आणि श्रीलंकन फलंदाजीचे सुरुवातीचे तीन बॅट्समन हे सुद्धा पटापट आऊट झालेले होते, परंतु त्याच्यानंतर सदीरा आणि त्याच्याबरोबर असलंका यांनी सुंदर Batting केली, भागीदारी एक चांगली केली, मला वाटतं अठ्ठ्याहत्तर धावांची भागीदारी केली आणि त्यांनी शकीबुल हसन आणि मेहदी हसन मिराजला सुरुवातीला खेळून काढलं. त्याचं कारण असं होतं की हे दोन्ही बॉलर्स टप्प्यावरती बॉलिंग टाकत होते आणि जास्त शॉट मारून देत नव्हते, परंतु या भागीदारीने श्रीलंकेचा विजय सुकर केला. असलंका शेवटपर्यंत खंबीरपणे उभा राहिला आणि त्यामुळेच मला वाटतं श्रीलंकेला विजय मिळवताना त्रास झाला नाही. बांगलादेशच्या फलंदाजीमध्ये शांतोचं कौतुक करायला लागेल, नावाप्रमाणे त्यांनी शांत खेळ केला. एकीकडे एका पाठोपाठ एक बांगलादेशचे बॅट्समन आऊट होत होते, तर दुसरीकडे शांतो मात्र शांतपणे उभा होता आणि त्यांनी केलेल्या एकोणनव्वद धावांमुळेच बांगलादेशला एक माफक आव्हान तरी उभं करता आलेलं आहे. मी म्हणेन श्रीलंकन संघ हा खूप तगडा नाहीये, बांगलादेश संघ त्याच्यापेक्षा थोडा कमजोर वाटतोय, परंतु श्रीलंकन संघाचे जे तरुण खेळाडू आहेत त्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे हे परत एकदा दिसून आलेलं आहे, कारण त्यांनी आज एकोणचाळीसाव्या ओव्हरमध्ये विजय हाती घेतला, तो सुद्धा पाच गडी राखून. म्हणून मी म्हणेन यजमान श्रीलंका बांगलादेश पाकिस्तान बरोबर काही प्रमाणात त्यांना यजमान म्हणलं पाहिजे, कारण जास्त मॅचेस ते होस्ट करतायत. पल्लीकेलेच्या मैदानावरती एक चांगला विजय मिळवून सुंदर सुरुवात त्यांनी एशिया कपला केलेली आहे आणि त्याचा फायदा मोमेंटम मिळवायला, लय मिळवायला त्यांना होणार आहे. आता सगळ्यांचं लक्ष एका मॅचकडे हळूहळू शिफ्ट होत आहे आणि ते म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान. आज सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवला गेलेला होता, अगदी एक मिनिटाकरता पाऊस मैदानावरती आला आणि नंतर झटकन निघून गेला. आशा हीच आहे की भारत पाकिस्तान मॅचच्या दिवशी सुद्धा ढगांचं आच्छादन राहणार आहे, पाऊस पडणार आहे की नाही आहे हे उद्या कळणार आहे, कारण हवामानाचा अंदाज इथं आदल्या दिवशी जास्त योग्य ठरतो. त्यामुळे उद्या प्रिव्ह्यूच्या वेळेला मी तुम्हाला नक्की कळवीन की भारत पाकिस्तान मॅचची तयारी कशी चालू आहे आणि हवामानाचा अंदाज काय आहे. परंतु तोपर्यंत तुम्ही माझं Facebook page, YouTube channel subscribe करायला विसरू नका, कारण आता एशिया कपची हवा गरम व्हायला लागली आहे. Sunandan Lele, पल्लेकेले, श्रीलंका.